नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवते पारंपरिक पद्धतीचं धोंडस. धोंडससाठी लागणारं साहित्य आहे 2 वाट्या बारीक लापशीचा रवा, 2 वाट्या गूळ, 1 वाटी तूप, थोडीशी वेलची पावडर, काजू, खोबरं, मीठ आणि हे भिजत घातलेले शेंगदाणे आहेत आणि ही किसलेली तवसाची काकडी आहे आणि हे ओल्या नारळाचं दूध काढलेलं आहे, त्यात जिरं घालून हे वाटून दूध काढलं आहे. आता आपण कृती करूया. हे किसून घेतलेली काकडी, हे 2 वाट्या गूळ, आपल्याला आवडीनुसार हवं असेल तर अधिक गूळ पण घेऊ शकतो. हे भिजवलेले शेंगदाणे, आणि हे नारळाचं दूध, हवे पाहिजे तसं आपण ते घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. गूळ विरघळायला पाहिजे. ह्याला थोडंसं आपण गॅसवर शिजवून घेऊया. आता गॅस चालू केलेला आहे आणि हे मिश्रण आपण एकत्र करून गूळ विरघळायला ठेवूया. गूळ विरघळला की आपण गॅस बंद करायचा आहे आणि यात थोडंसं मीठ घालायचे चवीनुसार. आणि इथे गूळ विरघळेपर्यंत आपण इथे बारीक लापशीचा रवा मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. अगदी खरपूस भाजायला पाहिजे. आता हा गूळ चांगला विरघळलेला आहे आणि थोडेफार शेंगदाणेही शिजत आलेत आणि काकडीही शिजलेली आहे. आता ह्याच्यात ना आपण थोडी वेलची पावडर घालूया. हे छान एकत्र करूया. झालेलं आहे छान. आता गॅस बंद करूया आपण. आता हा लापशीचा रवा छान खरपूस भाजून झाला आहे, त्याला गुलाबी रंग यायला लागलेला आहे. तर आता आपण ह्याच्यात तूप घालूया.
आपला छान तुपावर पण छान खरपूस भाजून झालेला आहे. आणि आता हे मिश्रण आहे आपण करून ठेवलेलं आहे ते ह्याच्यात घालायचं आहे. आता हे सगळं आपण एकजीव केलेलं आहे. आता ह्याला 15 ते 20 मिनिटं शिजू द्यायचं आहे. आता हे शिजत आलेलं आहे पण थोडंसं कच्चं वाटतंय, त्यामुळे आपण मगाशी उरलेलं नारळाचं दूध ठेवलंय ते आपण हळूहळू ह्यात घालूया. नारळाचं दूध आणि काकडीचं पाणी ह्यात हे चांगलं शिजून निघतं. ते दूध ठेवलेलं आपण आता ह्याच्यात वापरूया आणि शिजवून घेऊया परत एकदा. 10 मिनिटं अजून ठेवूया. आता हे छान शिजलेलं आहे. आता पुन्हा आपण एकदा एका पातेल्यात दुसऱ्या काढून घेऊया. आता ही हळदीची पानं आपण ह्याच्यात घातलेली आहे आणि हे मिश्रण ह्याच्यात काढून घेऊया आपण. आता हे आपण सगळ्या बाजूने एकसारखं करून घेतलेलं आहे आणि अगदी डेकोरेशनसाठी म्हणून हे खोबरं घातलंय आणि हे काजू. आता इथे पण मंद आचेवर आपण तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर हे पुन्हा एक 15 मिनिटं हे शिजू द्यायचं आहे.
आता हे धोंडस आपण चेक करूया शिजलंय की नाही. एकदम छान झालेलं आहे. आता हे आपण बंद करूया आणि याला थंड होऊ देऊया. आता हे धोंडस तयार झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. तर हे तयार आहे तवसाच्या काकडीचं धोंडस. तुम्हीही करून बघा आणि आम्हाला अभिप्रायाचा जरूर कळवा. आणि आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.